काल पुणे इथं प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा माननीय मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत शेतकरी कर्जमाफी, ऊस दर थकीत FRP, कांदा निर्यात बंदी, दूध शेतकऱ्यांच्या समस्या या अनेक समस्यांवर महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत सध्या सरकारचे जे शेतकरीविषयी गळचेपीचं धोरण सुरू आहे त्यावर सखोल चर्चा करण्यात आली. रायगड इथं झालेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्या म्हणजे 7 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता शेतकरी कर्जमाफी, शेतमजूर, कांदा निर्यात बंदी व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न, दिव्यांगांच्या पेन्शन वाढीचा प्रश्न यासाठी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत सरकारचे धोरण लक्षात घेऊन पुढील महिन्यात सरकारविरोधात मोठे आंदोलन उभा करण्यासाठी पुणे येथील झालेल्या बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या 11 एप्रिल रोजी होणाऱ्या शेतकरी कर्जमाफीसाठी प्रत्येक तालुक्याच्या आमदाराच्या घरावर रात्री 12 वाजता मशाल आंदोलन, टेंबा मोर्चा मोठ्या ताकदीनं करण्याच्या सूचनाही भाऊंनी दिल्या.